माझं नाव महेंद्र लक्ष्मण कळसाईत. आज या ठिकाणी पाचवा दिवस आहे उपोषणाचा. पाच पाचव्या दिवशी आज आबासाहेब कळसाईत हे एक समाजबांधव आहेत, यांनी या ठिकाणी आत्मदहनाचा प्रयत्न केला, तरीसुद्धा या सरकारला थोडीसुद्धा जाग येत नाही आहे. संविधानानं मूलभूत हक्क दिलेला आहे. समाजाला समाजाला मान मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी या उपोषणासाठी बसलेलो आहे. तरी तरीसुद्धा सरकार याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. जे अधिकारी येत आहेत त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी ठोस निर्णय घेता येत नाही. तरी कृपया मा आमची सरकारला, सरकार मायबापाला आमची विनंती आहे. सर्व समाज, तमाम महाराष्ट्रातील लोहार समाज बांधव यांच्या वतीनं आज या ठिकाणी मी सर्व सर्वच सरकारच्या अधिकाऱ्यांना, प्रतिनिधींना विनंती करतो की या उपोषणाचं गांभीर्य त्यांनी घ्यावं. जर या उपोषणाचं गांभीर्य ते घेत नसतील तर आम्हाला आमच्या समाजासाठी वेगवेगळी पावलं उचलावं लागतील. तालुकास्तरीय असतील, राज्य राज्यस्तरीय असतील, या ठिकाणी आम्हाला वेगवेगळी उपोषणं करावं लागतील. पण आमच्या समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या खूप मोठ्या नाहीत, अगदी छोट्या छोट्या मागण्या आहेत. त्या मागण्यावरती यांनी थोडा अभ्यास करावा. आमची एक कोर कमिटी नियुक्त करत आहे, त्या कमिटीची बैठक लावावी आणि आमच्या समाजाच्या मागण्या त्यांनी मान्य कराव्या आणि या उपोषणाला स्थगिती देण्यासाठी एक ठोस निर्णय द्यावा. उपोषण करून या महाराष्ट्राला उपोषण करणारा माणूस मेल्यानंतर जे काय ते त्या समाजाला मिळतं, तर आमचा हा धड लढणारा नेता आम्हाला घालवायचा नाही. उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगणं आहे, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की उपोषण करण्यामागचा एकच हेतू आहे की समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनात दरबारी पोचवायच्या आहेत आणि त्या शासन दरबाराने त्या त्यावर गांभीर्याने विचार करून या पूर्ण मागण्या मान्य कराव्या. त्या एवढी मी सब तमाम लोहार समाजाच्या वतीने विनंती करतो. जय जय महाराष्ट्र, जय लोहार.
नमस्कार, माझं नाव वैशाली दादा सुकळसाईत. आज पाच दिवस झाले माझे मिस्टर उपोषणाला बसलेले आहेत, तरीही कोण कोणीही प्रशासन भेटायला आले नव्हते. पण आज नायब तहसीलदार साहेब आणि सर्किल साहेब हे भेटायला येऊनसुद्धा त्यांच्या हातात निर्णय नाही, ते ठोस निर्णय घेऊ शकत नाहीत. पण प्र मंत्री महोदयांना आणि विभागीय म, साहेबांना अगोदर निवेदन देऊनही त्यांनी यावर लक्ष दिले नाही आणि पूर्ण महाराष्ट्रातील तमाम लोहार समाजाच्या वतीनं मी सांगते की जर ह्या दोन दिवसात जर निर्णय नाही दिला तर तालुक्यात, जिल्ह्यात आंदोलनं होतील. धन्यवाद.
शंकर पवार, अकलूज. आज टाकळी टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी लोहार समाजातील विविध मागण्यासाठी टाकळी टेंभुर्णी गावातील धाडसी तरुण युवा कार्यकर्ते श्री दादासो बबन कळसाईत यांनी दिनांक तीन मार्चपासून दोन दोन हजार पंचवीसपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे.
आज उपोषणाचा पाचवा दिवस उजाडला आहे. शासनानं या उपोषणाची दखल घ्यावी ही विनंती उपोषणकर्ते दादासो कळसाईत यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब, माढा तहसीलचे तहसीलदार नायब साहेब आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील, माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील, आपणा सर्वांना आमच्या समाजाच्या वतीनं, लोहार समाजाच्या वतीनं मागण्या या लोहार समाजा बांधवाच्या मुलाच्या शिक्षणासाठी परदेशामध्ये शिक्षणासाठी लागणारी फीची रक्कम ही शासनाने कर्जरूपात सवलत द्यावी. समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ, त्याला आमच्या समाजाचे नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात असलेले शिलेदार लोहपुरुष सरदार भीमाजी लोहार हे नाव देण्यात यावे. आणि इतर ज्या मागण्या आहेत त्या आमच्या की लोहार समाजाला लागणारे उद्योग व्यवसायासाठी लागणारी साधन सामग्री पंचायत समितीच्या माध्यमातून मिळावी. जिल्हा नियोजन समितीवर एक तरी सदस्याची लोहार समाजाची निवड व्हावी. समाजातील अत्यंत गरजेचे लोकसंख्येनुसार एक तरी समाज मंदिर प्रभू विश्वकर्माच्या नावाने मिळावे. आमच्या मागण्या मान्य व्हाव्यात आणि जे उपोषण करते दादासाहेब कळसाईत यांच्या उपोषणाची सोडवणूक व्हावी. सरकार दरबारी आम्हाला न्याय मिळावा आणि दादांचे उपोषण सोडवण्यासाठी प्रमुख अधिकारी असावेत. आणि दादांना या आता कोर कमिटी निवडली जाणार आहे, त्यामध्ये ते निवडणुकीमध्ये विचार विनिमय विनिमय होणार आहे. आत्ताच या ठिकाणी काही क्षणापूर्वी अकलूजचे पैलवान यशवंत आबा कळसाईत यांनी आपल्या मागण्या मान्य होत नाही, सरकार आपल्या मागण्याकडे कानाडोळा करते म्हणून त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न करा केला. पोलीस कर्मचारी यांच्यामुळे आणि इतर कार्यकर्त्यामुळे त्यांचं आज हा आत्मदहनाचा प्रयत्न थांबवण्यात आला. आज त्यांच्यामुळं आज समाजातील आंदोलन या प्रत्येक कार्यकर्त्याच्या माध्यमातून आंदोलन तीव्र होत चाललेलं आहे. यापुढेही जर मागण्याचं दर्श म्हणजे दर्शन नाही म्हणजे दर्शक नाही झालं आणि जर मागण्या मान्य नाहीत झाल्या तर यापुढेही समाजातील प्रत्येक बांधव आपलं उग्र आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला स समाजानं सहकार्य करावं. आमच्या समाजाची जे वंचित राहिलेला आहे आमचा समाज तो पुढं आणण्याचं काम या शासनानं करावं. आम्ही शासनालाही धन्यवाद देतो, पुन्हा पुन्हा विनंती करतो आणि आमचे आंदोलक तीव्र होऊ नयेत यासाठी समाजानं आमच्या या छोट्या छोट्या मागण्या द्याव्यात आणि पार पाडाव्यात एवढी मी विनंती करून मी आपली या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विश्वकर्मा.
नाव दादा कळसाईत. मी आज लोहार समाजाच्या संपूर्ण महाराष्ट्रातील लोहार समाजाला न्याय मिळण्यासाठी आज टाकळीमध्ये उपोषण धरलेलं आहे. शासनाला जवळपास एक पंधरा दिवस झालं सगळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कलेक्टर साहेबांना कळवलेलं आहे, परंतु आजचा पाचवा दिवस आहे, कुणीही आलं नाही.
नायब तहसीलदार आणि सर्किल साहेब तो काय ठोस निर्णय घेऊ शकत नाही. अशा अधिकाऱ्याला पाठवून आमचा निर्णय काय मिटणार नाही. आत्ताच मला झोपेत कळलं नाही की आमचे एक समाज बांधव पैलवान आबा साहेब यांनी आत्महत्याचा प्रयत्न केला. जर त्यांच्या जीवाला बरं वाईट झालं असतं तर ह्याला कोण जबाबदार आहे? तर असेच रोज तुम्ही जर उपोषणाकडे दुर्लक्ष करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन केले जातील. बरं, आमच्या मागण्याच अशा काही मोठ्या नाहीत. फक्त आमची एक छोटी मागणी आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळाला जे निकष आहेत ते आमच्या मुलांना लागू व्हावं आणि प्रत्येकी दोन गुंठ जागा मिळावी. अशा काय आमच्या लय मोठ्या मागण्या नाहीत की सरकारला न झेपणाऱ्या. आमचा समाज गरीब आहे तर आम्ही स्वराज्य स्थापन केल्यापासून अं, राजांना मदत करत होतो. राजांनी सांगेल ते आदेश दिला तर आमचा लोहार समाज हा पाळत होता. त्यावेळेस काय धीरूभाई अंबानी, टाटा बिर्ला अशा कंपन्या नव्हत्या की छत्रपती राजांनी येऊन आमच्या भीमाजी लोहारासारख्या व्यक्तीला, वीर होता आमच्या ते समाजाचा, तर त्यांना कारखाना दिला होता. त्यांनी कारखाना दिलेला अतिशय प्रामाणिकपणाने लागणारे इकणं पुरवली. तर असे स्वराज्य स्थापन करताना जर आमच्या समाजाचं बलिदान गेलं असेल तर ह्या समाजाला आपण बऱ्याच दिवसापासून दुबळं ठेवलेलं आहे. आम्हाला फक्त सरकार मायबाप कोण न्याय पाहिजे. आमच्या लय मोठ्या मागण्या नाहीत. आणि आमच्या जवळपास महाराष्ट्रामध्ये पंचवीस लाख समाज आहे. प्रत्येक पक्षाचा आमच्या पोरांचा भोगवट घेतला भोगवटा घेतला जातो, परंतु आमच्या समाजाला कुठं राजकारणामध्ये किंवा जिल्हा परिषद तिकीट किंवा पंचायत समिती तिकीट नसतं. आम्हाला कुठलं मोठं व्हायचं नाही, पण परंतु शासकीय कमिटी आहेत त्या कमिटीवर सुद्धा लोहार समाजाच्या तरुण मुलांना घेतलं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. आमच्या काही लय मोठ्या मागण्या नाही. जोपर्यंत हे मागणी आम्हाला मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. काल सदाभावा यांनी विषय आमच्या समाजाचा अतिशय छान मांडला, परंतु विषय मांडून नाही, तो कागदावर आम्हाला जार मध्ये आला पाहिजे, एवढीच आमची सरकारला विनंती.